Pink champagne, I'm totally vibing. It's true what they say, it's all about timing. I'm doing okay for the first time in a while. Can't help but love my style, just caught in the feeling. So much glitter, you can't forget her, a superstar. Like ooh, we just get better, our dreams get bigger, and we won't stop. Like ooh, hey, you've come this far, so dance till the sunrise and throw the confetti.
Powai नाका सातारा येथील रविवार पेठ येथील मंडई मार्केट आहे हे. आणि मावशी, तुमचं नाव सांगा.
अलका विजय आवळे.
अलका विजय आवळे.
आवळे.
किती वर्ष झाला व्यवसाय करताय तुम्ही?
करतो की पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष झाली. आणि मिस्टर वारले.
वारले.
किती वर्ष झाली मिस्टर?
त्यांना झाले की बारा वर्ष.
बारा वर्ष झाली का? अच्छा, तेव्हापासून हा तुम्ही सगळा व्यवसाय सांभाळताय, मुलगा आणि तुम्ही.
हा, मुलगा आणि मी.
कसं प्रॉफिट नफा कसा असतं, म्हणजे काय नफा तोटा कसा असतं व्यवसायात?
काय आपलं करायचं, ह्यात करायचं बी, द्यायचं बी, खायचं बी, भागवायचं तसंच.
घर भागतं यात? भागवायचं. जागतिक महिला दिन आठ मार्च सगळीकडे मोठा जल्लोषात उत्साहात साजरा करतोय. अगदी सगळ्या महिलांना अगदी ते एक स्वतःचं आनंदाचं असं एकदम उधाण येतं सगळ्या महिलांना की कोणत्या कशा पद्धतीने आपण साजरा करतो. तर यावेळेस मी मंडईमध्ये करायला आले आहे आणि neelam talk show मध्ये सर्वांचं मनापासून प्रेमपूर्वक मनपूर्वक सर्वांचं स्वागत करते. आणि आत्ता मी मावशींना सांगते की जागतिक महिला दिन आहे, तर सर्व महिलांना तुम्ही काय सांगताल?
कष्ट करायचं,
कष्ट करायचं, अजून
कष्ट करायचं, संसाराला हातभार लावायचा.
संसाराला हातभार लावायचा. मावशींना असं आपल्या सगळ्या महिलांना संदेश दिलेला आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाव सांग तुमचं.
सविता नलवडे.
किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
अ, साधारण आठ दहा वर्ष झाले.
किती?
आठ ते दहा वर्ष झाले.
आठ ते दहा वर्ष. कसा काय या व्यवसायाकडे कसं काय वळला?
काय नाही, अगोदर सुरुवातीला म्हणजे अ, घरगुती काम करणं किंवा काय करणं, बऱ्याच संघर्षाला सामोरं जाणं. मग हळूहळू थोडंसं म्हणजे अ, बघितलं, ट्राय करून बघितलं, तर त्यात थोडंसं बेनिफिट मिळालं. मग त्यात बेनिफिट मिळाल्यावर असं वाटलं की बाबा काय नाही, आपलं सगळा खर्च जाऊन निदान घर घरचा खर्च सगळा भागवून चार दोन रुपये आपल्याला शिल्लक राहतात, मुलाबाळांचं कल्याण होतंय, शिक्षण वगैरे आहे.
मुलं काय शिकतायत?
मुलं आता एका म्हणजे अ, एक बारावी शिकलेला आहे, एक दहावी आहे आणि आता एक पंधरावीला आहे आता.
कसं वाटतं व्यवसाय करताना?
आहे, ओझं वाटतंय पण आहे बऱ्यापैकी जमतंय.
जमतंय का? आता एवढी दहा वर्ष होऊन गेली म्हणल्यावर.
आ, आता जमणारच, त्याचा काही विषय नाही. आता त्याची सवय झालेली आहे.
हं.
त्यामुळे काही विषयच नाही, वादच नाही.
जागतिक महिला दिन आहे तर काय सांगणार महिलांना?
महिलांना काय सांगणार ना, जागतिक महिला दिन आहे मान्य आहे. पण आपल्या महाराष्ट्रात तर असं चालूच असतं ना, की महिलांनी करायचं, पुरुषांनी बसून खायचं.
असं आहे?
हो, आहे. का नाही? बऱ्यापैकी म्हणजे मिडल क्लास लोकांमध्ये तर हे चालूच असते.
महिलांनाच कष्ट करावे लागतात.
महिलांनाच कष्ट करायचं. महिलांनीच घराचा बोजा, संसाराचा बोजा, प्रपंच, मुलांची शिक्षणं, मुलांचे संस्कार, मुलांचं खाणं-पिणं, मुलांचा कपडा-लत्ता, ज्या काही गैरसोयी होतात त्या सगळ्या महिलांनीच बघाव्या लागतात ना.
घर पण सांभाळायचं आणि शिवाय पैसा पण कमवायला बाहेर जायचं.
हो, सगळं, सगळं. सगळं, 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 सगळं करायचं.
म्हणजे संघर्षच करायला लागतात.
संघर्ष करावा लागतो.
मग त्यावर कशी मात करायची संघर्षावर?
काही नाही. एकदा जर का सुरुवात झाली ना संघर्षाला, समजा आता मी तर करत आले. आता साधारणपणे मला माझ्या लग्नाला, माझं वय कमी आहे. माझं लहान वयात लग्न झालं, लहान वयातच मुलं झाली, जबाबदाऱ्या माझ्यावरती पडल्या. त्यामुळं कष्टाची मला म्हणजे अशी म्हणजे भीती कधी वाटलीच नाही आणि कष्ट करायला अगदी म्हणजे सोपं वाटत गेलं. कारण काय की मुलं माझी शिकत होती, करत होती. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना, की मला कष्ट करायला काहीच वाटत नव्हतं. त्यामुळे मी असं हे अ, सर्रास सगळ्या गोष्टी म्हणजे मी सहजपणे पार पाडत गेले. संघर्ष हा कधी असं म्हणजे जास्त मला म्हणजे हे नाही वाटलं. उट उलटा म्हणजे जास्त ओव्हर कॉन्फिडन्स माझा झाला.
आणि ते आता उलट सक्सेस होत गेला.
सक्सेस होत गेला आणि कुठेतरी मुलं सक्सेस झाली आणि मुलांचं आता कुठेतरी करिअर बनत गेलं, की मला म्हणजे त्या जे केलं, जो संघर्ष केला त्याचं चीज झाल्यासारखं वाटलं.
आनंद मिळतो. जी, कष्टाचं फळ मिळालं.
हां, त्याचं कष्टाचं फळ मला मिळालं.
कष्टाचं.
त्यामुळे अतिशय आनंद वाटतो, की आता काही नाही, आता थोडे दिवस राहिलेत अजून संघर्षाला.
नाव काय तुमचं?
सविता.
सविता नलावडे.
सविता नलवडे.
अच्छा, राहणार सातारा.
राहणार सातारामध्येच.
छान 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 बोलला.
सातारामध्येच राहते.
<laughs> Thank you. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. असं लिंबाचं पण घे ना तुम्ही. मावशी नाव सांगा.
जुलेखा बागवान.
किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
चाळीस पन्नास वर्ष झाली की.
चाळीस पन्नास वर्ष झाली का?
हो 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 हो.
लिंब विकायची फक्त? हो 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 हो.
<laughs> नाही भांडी म्हणून नाही ग. नाव काय मावशी? नाव काय?
छाया डागळे.
किती वर्ष झाला व्यवसाय करता? भाजी किती वर्ष झालं विकता?
आम्ही तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झालं.
हा.
रोज इथंच बसता का?
हो हो.
हो. कसं काय फायदा होतो काय होतो?
होतो की थोडाफार आपला पोटापुरता.
पोटापुरता मिळून जात.
मग काय करायचं सांग?
जागतिक महिला दिन आहे, महिलांना काय सांगताल, बायकांना काय सांगता?
काय म्हणजे
काय सांगा, बायकांनी कष्ट करायला पाहिजे?
कष्ट केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, चांगलं इज्जतीने राहिलं पाहिजे. राहिलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपली झाशीची राणी कशी राहिली तसं राहिलं पाहिजे.
तसं राहायला पाहिजे.
वीसला पा अर्धा.
मावशी नाव सांगा ना. नाव सांगा, नाव का नाव नाव
माझं जैबून महमूद पठाण.
किती वर्षापासून व्यवसाय करताय हा?
पन्नास वर्ष झाली.
पन्नास वर्ष झाली. बापरे.
अध्यक्ष आहे मंडईची मी.
मंडईचे अध्यक्ष, काय सांगताल मंडईबद्दल, महिलांबद्दल काय सांगाल?
हा. महिलांबद्दल, महिला तर सदा कष्ट करून उपाशीच मारतेत, उपाशीच मारतेत.
हा, उपाशीच मरतात ते. कसं काय एवढं कष्ट करतात आणि कसं काय उपाशी?
एवढे कष्ट करून आम्हाला आमच्या पदरी काही पडत नाही. गव्हर्नमेंट बी आम्हाला काय देत नाही, कोणीच काय देत नाही ना. नुसता आमचा वापर करून घेत्यात आणि सोडून देत्यात. आमचा वापर करून घेत्यात आणि विषय सोडत्यात. आम्हाला प्रत्येक इलेक्शन मध्ये राबवत्यात. आता तुमची मंडई बांधून देतो, आता तुमची मंडई, मंडई काय कुणी बांधून देत नाही. आणि शिवाय बेकायदेशीर खाली मंडई भरवत्यात. तिथं व्यवसाय होतोय लोकांचा आणि इथं व्यवसाय होत नाही. मंडई बंद पडत आली आहे ही. अजिबात मंडई चालत नाही. पन्नास ही शिवछत्रपती मंडई,
कुठली मंडई, कुठली मंडई? रविवार पेठ ना?
रविवार पेठ. आम्ही कष्ट करू करून मेलोय आणि आमच्या पदरी काही पडना.
म्हणून नाव सांगा.
शोभा ज्ञानेश्वर शिंदे. शोभा ज्ञानेश्वर शिंदे.
काय म्हणताय, काय सांगता महिलांना?
काय सांगायचं महिलांना, व्यवसाय करतो पोटासाठी. मार्केट कष्ट केलंच पाहिजे महिलांनी. गड्याने किती पण करून उपयोग नाही, महिलांनी कष्ट केलं तरच संसार पुढे येणार. बरोबर आहे का नाही? उपयोग होत नाही बाईशिवाय संसारच नाही होत. बरोबर आहे का नाही?
हो हो, बरोबर आहे.
बाईची ठेव कधीही उपयोगाला येते थोडीशी.
पंधराला दोन. दोन देऊ का? पंधराला दोन. तर पवार.
हा, काय करता, व्यवसाय काय आहे?
हे सुपर टोपले किरकोळ.
किती वर्ष झालं करता?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झाले. असतं का व्यवसाय होतो का? जातात का, विकले जातात, लोक घेतात?
घेतात घेतात.